कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये शेतकरी यांच्या उभ्या पिकांचा लाखोंचं नुकसान. मोठ्या प्रमाणात गारपीट असल्यानं शेतकरी यांच्या शेतातील बियांचा कांदा पाच ते सहा दिवसात काढायला येत होता. मात्र या गारपिटीमुळे अनेक शेतकरी यांचं उभे पीक गारपीट आणि भयानक वाऱ्यामुळे झोपले. त्यामुळे शेतकरी यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामध्ये वारा जोरदार वाहत असल्यानं शेतातील सोलर पंप बुडातून उडाल्यानं सोलरचा पाट्या उडून गेल्या. अनेक पाट्या तुटल्यानं नुकसान झालंय. ताबडतोब सोलर कंपनीला शासनानं आदेश देऊन नुकसान भरपाई द्यावी आणि पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी भयानक वाऱ्यामुळे आणि गारपीटमुळे वादळी तडाखा बसल्यानं तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात नुकसान झालंय. तसेच शेतातील टीन आणि गावातील टीन उडून गेल्यात. मोठमोठे झाडे बुडातून उखळून खाली पडली आहेत. त्यामुळे शेतीसह घरांचं मोठं नुकसान झालंय. मका, कांदा, ज्वारी, मूग, फळभाज्या पीक आडवी झाल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनानं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गावातील शेतकरी करतायत. यामध्ये बेलगाव, गोहगाव, पांगरखेड, विठ्ठलवाडी, घाटबोरी, जनुना आणि अनेक ग्रामीण भागातील शेतकरी यांचं नुकसान झालंय. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.